आज भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडते, श्रावण महिन्यातील श्रावण केसरी. आणि मित्रांनो, या मैदानातील जवळजवळ 92 गट पळून आले आणि सर्वच गट पळून झाल्यानंतर आता सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात चालू आहेत. तर या चिठ्ठ्यांनुसार महाराष्ट्र लाडका एक दशमी केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? त्याचबरोबर मोरदरीचा हरण्या 301 नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? दोन गाड्यांमध्ये टॉपची लढत होणार का? तर मित्रांनो, मोरदरीचा हरण्या आपल्याला सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 7वरती पाहताना दिसेल. तर बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 4 तास क्रमांक 6वरती पाहताना दिसेल. बकासूरसोबत आहे विराट. तर नक्कीच काटाकीर लढत होईल. तुमचं मत काय? बकासूर आणि विराट फायनलसाठी पात्र होतील का? आणि मोरदरी हरण्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वरून पोहून फायनलसाठी पात्र होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. दोन्ही गाड्यांना फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचं मत काय? आज एक नंबर मानकरी कोण होईल? कमेंट करून नक्कीच सांगा.